नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा ऑफिसवरनं आल्यानंतर न जेवताच झोपलेला असतो. हे पाहता नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी जीवाकडे येते, जीवाला उठवते आणि जीवाला म्हणते की घ्या पटकन खाऊन. पण मात्र जीवा म्हणत असतो की नाही नको, मला भूक नाही आहे. नंदिनी बळजबरीने जीवाला घास भरवत त्याला म्हणते की हे बघा, मला आता ना माझी पद्धत वापरावी लागेल. जीवा विचारतो कुठली पद्धत? नंदिनी घास भरवते आणि पहिल्या घासाला म्हणते की हा घास नंदिनीचा. हे पाहता जीवा शांतपणे फक्त नंदिनीकडे पाहत असतो आणि जेवण करत असतो. इकडे त्याच्यानंतर नंदिनीच्या हातामध्ये पार्थने काढलेलं काव्याचं स्केच येतं. हे पाहता नंदिनीच्या डोक्यात वेगळंच काहीतरी सुचतं आणि नंदिनी पार्थला म्हणते, हे केस तुम्ही काढलंय ना? पार्थ त्याच्यावरती हो बोलतो आणि हाराचं मालिनी वर्णन सांगून पार्थ तसंच स्केच काढणार असतो. आता हे पाहता याचाच फायदा घेत रम्या आणि वसू आत्या मालिनीचा फोन चेक करायचा म्हणून वसू आत्या मालिनीच्या रूममध्ये येते. पण मात्र शातीर काव्या तेवढ्यात तिथे येते आणि वसू आत्याला रंगेहात पकडते. आता पुढे काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.